गडहिंग्लजला महाराज चित्रपट लावल्यास बंद पाडू, काशिनाथ गडकरी. या आठवड्यात रिलीज होणारा महाराज चित्रपट हिंदूंच्या भावना दुखावणार असल्याने गडहिंग्लजला चित्रपट चालकांनी महाराज चित्रपट प्रदर्शित करू नये, अन्यथा प्रदर्शित केल्यास बंद पाडू, असा इशारा शिवसेना उपशहर प्रमुख काशिनाथ गडकरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला आहे.
जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमिर खानचा मुलगा जैद अली खान व यशराज फिल्म यांनी एक चित्रपट ट्रेलर रिलीज केला आहे. त्या चित्रपटाचे नाव आहे महाराज. तर त्या महाराजचे ट्रेलर आम्ही बघितला तर तो वादग्रस्त ठरला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदू संघटना, राजकीय पक्ष सह अनेक साधू संत, हिंदू लोक ह्या चित्रपटाला विरोध करत आहेत. तर त्या चित्रपटाला असं काही दाखवले सीन की साधू संतांना हिंदू लोकांच्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळ्या नजरेने बघितले जाते, परंतु या चित्रपटामध्ये त्या साधू संतांना गुणाचारी गुंड म्हणून असा काहीतरी सीन दाखवला आहे. त्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्या चित्रपटाला विरोध होत आहे. त्याच पद्धतीने गेल्या 2-3 वर्षापूर्वी एक पठाण नावाचा चित्रपट ह्या कोल्हापूर जिल्ह्यासह गडहिंग्लज शहरामध्ये रिलीज झाला होता. त्यामध्ये दीपिका पदुकोण आणि अभिनेता हा शाहरुख खान भगव्या रंगाचे कपडे परिधान करून हिंदू लोकांची भावना दुखावण्याचे काम केल्याने आम्ही गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीने त्यावेळीसुद्धा त्या चित्रपटाला पूर्णपणे विरोध केला होता. तर असे वारंवार हिंदू लोकांच्या भावना दुखावणारे चित्रपट ह्या गडहिंग्लज शहरामध्ये रिलीज होऊ नये यासाठी आम्ही वारंवार शिवसेनेच्या वतीने प्रयत्न करत असतो. तर हा महाराज चित्रपट वादग्रस्त ठरल्याने मी गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीने आपलं सुभाष टाके असणे मराठा चित्रपट मंदिर यांना आवाहन करत आहे की हिंदू लोकांच्यावर एकदा पडलेला डाग हा कायम दुखावणारा, हिंदू लोकांच्या भावना दुखावणारे असले चित्रपट पुन्हा या येत्या आठवड्यामध्ये रिलीज करू नये, अन्यथा शिवसेनेच्या स्टाईलने जर महाराज चित्रपट या गडहिंग्लज शहरामध्ये चित्रपट रिलीज झाल्यास शिवसेनेचे तालुका प्रमुख दिलीप माने, त्यानंतर शिवसेनेचे दुसरे आमचे तालुका प्रमुख अजित खोत व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही महाराज चित्रपट या गडहिंग्लज शहरामध्ये रिलीज झाल्यास शिवसेनेच्या स्टाईलने धडा शिकवणार आणि हा चित्रपट बंद पडणार आणि या चित्रपटात काहीतरी कमी जास्त झाले याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासन येईल अशी मी या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहे. तरी आम्ही केलेल्या आव्हानाची या दोन्ही चित्रपट चालकांनी दखल घ्यावी आणि हिंदू लोकांच्या भावना दुखावण्याचे चित्रपट महाराज हा ताबडतोब ह्या ठिकाणी थांबवावे. जय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.